सोडून दिलंय आता नात्यांबद्दल विचार करणं, कारण आमच्या हिश्शाला कायम गद्दारच आलेत. ज्यांना जीव लावलाय ते काही ना काही कारण काढून आम्हाला सोडूनच गेलेत. स्त्री ही प्रत्येकाकडं व्यक्त होत नसते. ती फक्त त्याच नात्यांमध्ये मन मोकळेपणानं बोलते जिथं तिला स्वतःपेक्षा जास्त विश्वासाची जागा वाटते. पुरुषांना समजणं एकदम सोपं आहे. तो रागावल्यावर त्याला घट्ट मिठी मारा. तो चूक नसताना सॉरी म्हणतो. त्याचं प्रेम अहंकारावर विजय मिळवत असतं. तो खूप जास्त काळजी घेतो याचा अर्थ तो अतिविचार करतोय. तो डोळ्यांमध्ये पाहतो, तुम्हाला गोंडस लहान मुलासारखं पाहतो. तो काहीतरी शिकवतो, तुम्हाला प्रगल्भ होण्यासाठी प्रेरित करतो. तो मिठीत घेतो, तुम्हाला अधिक घट्ट मिठीची अपेक्षा असते. तो म्हणतो कुणाशीही बोलू नकोस. तो लोकांच्या हेतूंना ओळखतो. तो कपाळावर चुंबन घेतो. तू माझ्यासाठी सर्वात सुंदर स्त्री आहेस असं सांगायचं असतं. इतका सोपा असतो पुरुष. लाईफमध्ये सगळं काही विसरता येतं, पण जीवापाड प्रेम केलेल्या व्यक्तीला कधीच विसरता येत नाही. प्रेम सुंदर असतं हे माहिती होतं, पण प्रेम एवढा त्रास देतं आणि रडवतं हे तुझ्यावर झाल्यावरच समजलं. प्रेम ते नाही जे जगाला दाखवलं जातं, प्रेम ते आहे जे दूर असून पण निभावलं जातं. जेव्हा तुझ्यासोबत कोणी नसेल तेव्हा माझ्याकडं नक्की ये. मी तुला मिठीत घेईन आणि पुन्हा पुन्हा तुझा होईन. नशीब लागतं अशी एक व्यक्ती भेटायला जी तुमच्यात हरून जाते आणि तुम्हाला गमवायला घाबरते. कुणाला तुमच्याकडून सर्व काही हवं आहे आणि कुणाला फक्त तुम्ही पाहिजे, या दोन्हीमधला फरक तुम्हाला समजला तरच ते नातं टिकवण्यात मजा आहे. कधी कधी राग येतो स्वतःचा. ती व्यक्ती आपल्याला किंमत देत नाही माहीत असूनसुद्धा आपण त्या व्यक्तीसोबत बोलायला धडपडतो. वेडा झालोय तुझ्यासाठी, समजून मला घेशील का? खूप प्रेम करतोय तुझ्यावर, आयुष्यभर साथ मला देशील का? एकच होती प्रेमानं बोलणारी, ती पण आता इग्नोर करायला लागली आहे. काही माणसं खूप कमी वेळेत आपल्या आयुष्यात हक्काची जागा निर्माण करतात. अशा माणसांशिवाय आयुष्याची कल्पना करणंच अशक्य होऊन जातं. एखाद्या पुरुषाला स्त्री तोपर्यंतच आवडते जोपर्यंत ती स्त्री त्याला मिळत नाही. एकदा का मिळाल्यावरती तो तिची कदर देखील करत नाही. कटू आहे पण सत्य आहे.